हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माझ्या मागे बघताय सुयोग आहेत, जे की हापूस आंबे कट करतायत. यावर्षी मी आमच्या बागेतल्या आंब्यांचं साठा केले साठ केलं होतं, ते पण केसर आंबा, कारण आमच्या बागेत केसर आंबा आहे आणि थोडाफार हापूस आहे, पण हापूस काय एवढा असा त्याचा आम्ही साठा वगैरे नाही करत, साठं वगैरे नाही करत, साठा साठा बोलते, साठा नाही करत. तर आता म्हटलं हे जरा करूया, कारण ह्यावर्षी आमच्या बागेत एक पण केसर आंबा नाही आहे ना, अजिबात काहीच नाही आंबा.
अजिबात नाही, काहीच.
ते जे तुम्ही बघितलात ना, मी लोणचं केलं ते आणि आंबोशी केली ती, तेच आलेत फक्त.
ते झाले.
ते पण ते केसर नाही आहेत, ते नीलम ना,
ते कधी हां, ते जुलैमध्ये होतात, पण ते काय खायला भेटत नाही.
हां, ते आंबे जुलैमध्ये वगैरे पिकतात, तर त्याचा काहीच उपयोग नाही, कारण एकदा पाऊस पडल्यानंतर आंबा वगैरे आपण काही खात नाही. तर चला मग, माझं अजून जेवण पण बाकी आहे. बाहेर आंबोशी सुकते, पोह्यांचे पापड केले होते, त्याला एक ऊन दाखवते आज, कारण पावसाचा काही भरोसा नाही आहे. थोडं मळं पण येते, मध्येच ऊन पण येते.
काल पडलाय.
तर हे हापूस आंबे आहेत ना, मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते, कारण सकाळी ना मग ते थोडे असे नरम पडतात आणि मग आपल्याला त्याचा रस काढायला इझी पडतो. तर इकडे सुयोग कट करतायत, चांगले आहेत ना सगळे,
हम्म, चांगले.
एखाद दुसरा खराब निघाला तर.
हम्म.
असे कट करून ठेवले आहेत, ह्याची मी साठं बनवणार आहे. तर ते सर्व नंतर जेवण वगैरे झाल्यावर. इकडे पण थोडेफार आंबे आहेत, ते लागलेच तर बघू. इकडे आहे कोणता फणस आहे हा?
बरं का.
बरका फणस, जो मन्या काकांनी दिला आहे, त्यांना दुसऱ्याने दिला, तर त्यांनी आम्हाला थोडा आणून दिला आहे. आणि हे आंबे हापूसचे म्हणजे सुयोगच्या मित्रांनी दिलेत ना,
हम्म.
त्यांची आंब्याची आणि काजूची बाग बाग आहे आणि ते व्यापारी आहेत, तर त्यांनी हे सगळे आंबे दिले.
हो.
मोठी मोठी झाली आहेत ना चांगली, सरसकट काढा. एक एक झाड घ्या ना, ते बघा पहिल्याच झाडावर सोडलं आहेत किती वांगी. आणि इथे ना एक आंब्याचं झाड पण आलं आहे, गावठी आंब्याचं बघा. तर त्याचा पाऊस चालू झाला ना की काढून जरा कोपऱ्यात कुठेतरी लावायचं. काय ते, हो गावठी आंबे ना.
आणि हा आंबोशी सुकण्याचा कितवा दिवस आहे तसं बघायला गेलं तर दुसरा, कारण पहिल्या दिवशी टाकलेलं ते चार वाजता टाकलेलं संध्याकाळी. चांगलं आता सुकतंय, अजून एखादा ऊन पाहिजे, एखाद दुसरा. काळी काळी व्हायला पाहिजे ना हो, काळपट व्हायला पाहिजे. आणि हे बघा पोह्यांचे पापड. इकडे पण वांगी भरपूर आले. हे ॲलोवेरा आणलंय ते कधी लावणार जमिनीत?
ते हे आणायचं
कुंडी आणायची घरी असेल ना,
आहे माळ्यावरती
माळ्यावर ठेवले
बरण्या वगैरे कॅन वगैरे मोठी मोठी आहेत
त्याच्यात लावायचं. हम्म, हम्म.
ते वर जाऊन
अच्छा. आणि आपण ते मुंबईवरून आणलेल्या कुंड्या होत्या त्या सगळ्या खराब झाल्या काय? प्लॅस्टिकच्या त्या. चपात्या करून घेतल्या आहेत, भात आणि करायचं आहे. कोंबड्या पिल्लांना खाणं घातलं का? घातलंय ना. आणि झोपली तू. हम्म, तिला असं ना बांधून नाही ठेवायचं की मग तिचं तोंड असं पडलेलं असतं. आणि सुट्टी असली की फिरत राहील, घरात नाही टिकत जरा पण. इकडे मिठातला आंबा, थोडं अडचण आहे ते जरा इग्नोर करा, कारण सर्व सुकव सुकवलेल्या वस्तू आहेत ना त्या प्लॅस्टिक, त्यामुळे ते इथे सर्व ठेवले. आणि काल रात्री ना मी इथे आंब्याचं लोणचं पण घातलं आहे, कैरीचं. जास्त नाही घातलं आहे, थोडंच घातलं आहे, एवढीच बरणी. आणि हे आहे ते करवंदाचं. असं सर्व एक एक जसं जमेल तसं करून ठेवते. इकडे घेतलंय आंब्याचं रस काढायला. आधी आंबा सोलून घेणार, त्याच्यानंतर मिक्सरला लावेल थोडा साखर टाकून ना,
हो,
कारण एवढं पण गोड नाही आहे ना ते आंबे.
जास्त पण गोड नाही, थोडे म्हणजे छोटेवाले आहेत ना ते.
नाही, साखर टाकावी लागेल ना थोडी, साखर टाकायला लागेल.
साखर थोडी टाकायला लागेल याच्यामध्ये, साखर टाकतातच ना थोडीफार.
थोडी टाक, आंबट गोड असं पाहिजे ना जरा.
हम्म.
हे नंतर दाखवते. सगळं हात बरबटतं ना हे करते.
हां.
डिझाईन करून करते.
नाही, हे असं केलं ना की असं पटपट पटपट फोडी निघतात, नाहीतर मग साल अशी अशी घासतो ना, साल पण फाटते ना म्हणून.
हां. हम्म,
तेव्हा असं केलं ना केव्हा ना,
हम्म.
नाहीतर मग असं कडक असतो ना तो जरा हापूस आंबा, नरम नसतो. आपल्या केसर वगैरे असतात ना आंबे रसाळ, तसे नसतात हे ना, हे जरा टणक आंबे असतात.
हां हां हां.
किती वेळ गेला हे साली हे करेपर्यंत, रस काढेपर्यंत.
हो.
आणि आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊ. आमरस बनवते, आमरस. आता आम्ही ना जेवायला बसलोय, जेवून घेतो आधी कारण दीड वाजलाय. त्यानंतर मग साठं टाकेन ताटावरती. तर ताटं पण स्वच्छ धुवून वगैरे नितळ ठेवले हे बघा. आणि आज जेवणासाठी बनवलं आहे मी कोलिम, वांग आणि बटाटा आहे भात, आणि ह्यामध्ये आहे चपाती. तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. ताटाला आधी ना तूप लावून घेतले, त्याच्यानंतर हे असं टाक. सुकल्यानंतर ते होतं पातळ, टाकताना जरा आधी जाळ टाक,
ही मोठे ताट आहे ना?
मोठं टाक, साल पण मोठा होईल. गेल्या वर्षी आपण केले होते वाटतं ह्या मोठ्या ताटात ना, किती मोठे मोठे होते झाले होते.
हम्म. हां, याच्यामध्ये केले होते. हम्म.
तेव्हा काय आंबे जास्त नव्हते, ते रायवळी आंब्याचे केलेले.
गावठी आंब्याचे.
शेवटचं ताट.
शेवटचं इथे सगळ्या बघा रुखवत लागली. क्रॉस नाही ना ठेवलाय
नाही, बरोबर ते दगड वगैरे लावले मी.
पुढे? नाही बघा, असं क्रॉस नाही ठेवायचं, एक साईडला जातं सगळं.
हम्म.
खाली सगळं. चला दमली.
हो, दोन तीन दिवस आमचं स्वतः पण दमले आणि मला पण दमवलं नाही कामं करून करून.
हो, तर खायला लागतं ना, तेच सांगतात आज हे बनव, हे नाही बनवत आहे, ते नाही बनवत आहे.
हां, काय लागतं तरी अजून एक काम बाकी आहे. काय फणसाचं पण घालायचं आहे.
आधी ताटं रिकामी होऊन दे ना.
ताटं नाही, ताटं संपली आमची बघा किती झाली.
आहेत पण ते जेवायला वगैरे नको ठेवायला, किंवा झाकून बिकून ठेवायला पाहिजे ना ताटं. आणि मी इथे बसली राखण करायला, कारण सुयोगना जरा तासभर म्हटलं झोपू दे, चार वाजता तर उठायला लागतं दूध काढण्यासाठी. त्याच्यानंतर मग मी थोडी पाठ टेकेन. राणी पण आमची आज घरात न झोपता इथेच झोपली. चार वाजलेत आणि सुयोगची झोप झाली आहे, तर सुयोग आता बाहेर गेलेत आणि मला बोलले तू जा आता आतमध्ये आणि जरा पाठ टेक, कारण सकाळपासून ना काम काम काम, जरा तरी पाठ टेकलं पाच दहा मिनटं की बरं वाटतं. माझ्याबरोबर राणीसुद्धा आली तिला सोडल्यानंतर, कारण तिला पण गरम होतंय बाहेर, ऊन लागतं. आणि मेन म्हणजे माशा पण सतवतात, तर राणी पण तिकडे झोपली. ही बघा राणी, झोप आता राणी. गाईंचं दूध वगैरे काढून झालंय आणि इकडे आपली वासरं बसलेत. माझं काम आहे ते दररोजचं उकडा काढायचं. सकाळी वांगी काढली होती साडेतीन किलो, त्यातली अर्धा किलो जसं जसं वांगी होतात तशी कमी घेणार. त्याच्यावरती ओला फडका घालून देतो, म्हणजे चांगली लागते. थोडीशी खाली द्यायची तर
हो.
आत्ताच ऊन पडलं होतं आणि अचानक पावसाचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आमची धावपळसुद्धा झाली आहे, कारण इथे सगळी आंब्याची साठं टाकली होती, ती आता आम्ही घरात घेऊन आलो आहे. बघा घरात सगळीकडे आंब्याची साठच साठ आहे आणि त्यात लाईटसुद्धा गेली आहे, म्हणजे येते जाते येते जाते.
तर आता हा काय बारीक बारीकच आहे, त्याचा काय एवढा मोठा नाही आहे, पण कधी थांबतोय काय माहिती नाही. कारण आंब्याची साठं माझी सुकायची आहेत, कालच टाक घातलेली आहेत. तर काल पण एवढं काय असं प्रॉपर ऊन नाही मिळालं, मध्येच सावली मध्येच ऊन असं येत होतं. आणि आज सकाळपासून पण थोडी थोडी मळब होती, पण ऊन पण आलं होतं आणि अचानक पावसाने आगमन केलं. इकडे जेवणासाठी तोंडी लावायला मी करते कोबीचा पोळा. बेसनचा पोळा असतो तसा कोबीचा पोळा. इकडे बनवले कढी दह्याची. हे मी ना आंब्याचं लोणचं बनवलं होतं, तर त्यातलं थोडंसं काढून घेतले, अजून मुरलं नाही आहे पण टेस्ट म्हणून आपली घेतली. इकडे मला तांदूळ निवडून भाकरीसाठी पीठ तयार करायचं आहे. ऊन पण आलं आहे, तर आंब्याची साठं बाहेर ट्रान्सफर केली आहेत आणि राणी मॅडम इथे बसलेत. तांदूळ धुवून भाकरी केली ना की चांगली होते. आणि आता पावसाचा काही भरोसा नाही, आज सकाळी जसा पडला अचानक तसा कधी पण पडू शकतो. आणि पावसामध्ये जर तांदूळ धुतले, ॲक्च्युली ते फॅनखाली सुकवायचे असतात, पण तरीसुद्धा ना दमट राहतात आणि पीठ खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आता वेळ आहे तर म्हटलं हाताबरोबर तांदूळ पण निवडून धुवून पीठ तयार करून ठेवूया. तर चला, जेवणाचं पण काम झालेलं आहे. तांदूळ निवडायला बसते आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आंब्याचा आंब्याच्या साठांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील, जे फक्त व्हिडिओ बघतात अजून चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत, तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याने काय होईल की मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.